राज्यातील शहरांमध्ये दिवसाढवळ्या घडणाऱ्या खुनाच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत आहे. आता मुंबईच्या गजबजलेल्या वरळी परिसरातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. स्पामध्ये गेलेल्या एका इसमाची हत्या झाली आहे. आज संध्याकाळी ही घटना घडली. या प्रकरणात वरळी पोलीस सध्या तपास करतायत. वरळी नाका परिसरात असणाऱ्या सॉफ्ट टच नावाच्या एका स्पा सेंटरमध्ये सिद्धया वाघमारे या नावाची व्यक्ती गेली होती. वरळी नाका परिसरात असणाऱ्या एका इमारतीच्या तळमजल्यावर हा स्पा चालवला जात होता. या स्पामध्ये त्यावेळी संबंधित व्यक्ती आणि आणखी तीन पुरुष आणि एक महिला उपस्थित होती. काही कारणाने तीन पुरुष बाहेर गेले असता स्पा सेंटरमध्ये बाहेरून दोन इसम आत आले आणि धारदार शस्त्राच्या साहाय्याने इसमावर वार करून त्याची हत्या केली. पोलीस आता या प्रकरणाचा कसून तपास करत आहे. मुंबई पोलिसांकडून स्पामध्ये काम करणारी महिला आणि इतर तीन पुरुषांची कसून चौकशी केली जात आहे. घटनास्थळावरून पुरावे गोळा करण्याचे प्रयत्न देखील सुरू आहेत. आजूबाजूच्या परिसरातले आणि स्पाच्या परिसरातले C C T V footage देखील तपासले जात आहे. त्यामधून काही धागेदोरे हाती लागतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या व्यक्तीचा खून करणारे गुन्हेगार जर बाहेरून आले असतील तर हा खून पूर्ववैमनस्यातून झालेला असू शकतो. तर पोलिसांनी या स्पा सेंटरमधील कर्मचारी आणि महिलेवर देखील संशय असल्याचं समजतंय. यामुळे सत्य काय ते तपासानंतर समोर येईल. दुसरीकडे मुंबई, नवी मुंबई परिसरात चालणाऱ्या स्पा सेंटर आणि सुरक्षिततेचा प्रश्न देखील यावेळी ऐरणीवर आला. गल्लोगल्ली स्पा सेंटर सुरू होत आहेत, पण या सर्व गोष्टींवर नियंत्रण ठेवणारी कोणताही ठोस यंत्रणा अद्याप तरी अस्तित्वात नाही.